नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser Lokniti. जम्मू काश्मीरच्या विधानसभेच्या निवडणुका चालू आहेत आणि आता शेवटचा टप्पा आलेला आहे. या प्रचार सभेमध्ये भाषण करत असताना Congress चे अध्यक्ष असलेले मल्लिकार्जुन खडगे ते बोलता बोलता त्यांना चक्कर आली, अस्वस्थ वाटायला लागलं, प्रकृती खराब झाली त्यांची. तुम्ही आता एका व्हिडिओमध्ये बघू शकता की त्यांना हाताला धरून लोकांनी खाली बसवलं. खाली बसल्याच्या नंतर थोड्या वेळाने त्यांची तब्येत ठीक झाली आणि त्यांनी परत उभं राहून उरलेलं भाषण केलं. <laughs> आणि त्याच्यामध्ये ते म्हणाले असं की मैं मरता नहीं, तिरासी ईयर का मेरी उम्र है, जब तक मोदी को हटाऊंगा नहीं मैं मरूंगा नहीं. तुम्ही तो Video पहा, की तुमच्या लक्षात येईल मला काय म्हणायचंय ते.
और उसके लिए हम जरूर लड़ेंगे, चाहे कुछ भी हो। मैं ऐसा ही छोड़ने वाला नहीं। अब मेरे को तो तिरासी इयर्स चल रहे हैं, इतना जल्दी मरने वाला नहीं हूं। जब तक मोदी को नहीं हटाएंगे तब तक मैं जिंदा ही रहूंगा।
बघितलं? <laughs> आता निवडणुका चालू आहेत जम्मू काश्मीरमध्ये. जम्मू काश्मीरमध्ये अगदी आधीपासून भारतीय जनता पक्ष कधीही फार मोठा असा महत्वाचा राजकीय पक्ष नव्हता. एक काळी Congress होती, नॅशनल कॉन्फरन्स आणि नंतरची पीडीपी, मुफ्ती मोहम्मद सईद यांनी तयार केलेला पक्ष पीपल्स डेमोक्रेटिक पार्टी. आता मेहबूबा मुफ्ती त्याच्या नेत्या आहेत. त्याच नेत्या ज्या म्हणल्या होत्या की ती खून की नदिया बहेंगी तीनशे सत्तर हटल्याच्या नंतर और तिरंगे को कांधा देने के लिए भी कोई नहीं मिलेगा, ते आता निवडणूक लढवत आहेत. Congress ची नॅशनल कॉन्फरन्स बरोबर युती आहे, भाजप वेगळा लढतो आहे. भाजप मागच्या निवडणुकीमध्ये पंचवीसच्या जवळपास जागा आल्या आणि तेव्हाची परिस्थिती परत लक्षात घ्या, म्हणजे मी हे आता काय बोलताय त्याच्यावर तुम्हाला विश्लेषण करून सांगतो. भाजपचा काही संबंध नव्हता. नॅशनल कॉन्फरन्स आणि पीडीपी यांनी मिळून सरकार स्थापन केलं होतं. त्यांचं आपसामधलं फाटलं, त्यांनी पाठिंबा काढून घेतला. त्या सगळ्या भानगडीमध्ये भाजपनी मुफ्ती मोहम्मद सईदचे पक्ष पीडीपी म्हणजे मेहबूबा मुफ्ती यांना पाठिंबा जाहीर केला आणि मग त्या मुख्यमंत्रीपदी आल्या. ह्याच्यामध्ये त्यांचं आपसातलं फाटलेलं आहे हा मुद्दा होता. भाजपनी त्या परिस्थितीचा फक्त फायदा घेतला. आता Congress चे खासदार Congress चे खासदार आहेत, राज्यसभेमध्ये आहेत, Congress चे नेते आहेत, अध्यक्ष आहेत मल्लिकार्जुन खडगे असं म्हणतात की मोदी को हटाऊंगा. तुम्ही म्हणायला काय पाहिजे होतं? आता तुमच्या विरोधामध्ये मेहबूबा मुफ्ती आहे तिथला प्रमुख पक्ष म्हणून, तर तुम्ही त्यांच्या विरोधात बोला ना, काय बोलायचं ते. तुमचं नॅशनल कॉन्फरन्स बरोबर युती आहे. बरं, भाजपला जर तुम्ही मोठा राजकीय पक्ष समजत असाल, म्हणजे शक्यता आता अशी यांच्या बोलण्यावरून यांना जी भीती वाटते की त्या ठिकाणी भाजप एक मोठा राजकीय पक्ष म्हणून समोर येईल. जम्मूमधल्या बहुतांश जागा त्यांना मिळतील, काश्मीरमधल्या तुलनेनं मिळणार नाहीत काहीच.
म्हणजे तुम्ही कबूल करतायत अप्रत्यक्षरित्या. आता जर समजा मल्लिकार्जुन खडगे असं म्हणाले असते की भाजपला हरवल्याशिवाय मी चैन पडणार नाही किंवा मी मरणार नाही, तरी आपण एक वेळ समजू शकतो. मोदीला हटवल्याशिवाय म्हणजे काय? तुम्ही स्वतःच म्हणजे भाजपनी त्यांच्या सोयीसाठी त्यांचा पंतप्रधान पदाचा चेहरा, त्यांचा प्रमुख चेहरा, पूर्ण सरकारचा चेहरा म्हणून मोदींना ते समोर करतायत. मोदी सरकार असं म्हणते त्यांची सोय. तुम्ही त्यांच्या ह्या ट्रॅपमध्ये, या जाळ्यामध्ये तुम्ही अडकता कशासाठी विरोधी पक्ष म्हणून? तुम्ही जर लोकशाही संकेत मानणार असतील तर तुम्ही एका व्यक्तीवरती हल्ला करायचं काही कारण नाही ना. आणि तेही हे सगळं लोकसभा निवडणुकीच्या वेळेस ठीक होतं, कारण की प्रत्यक्ष मोदी पंतप्रधान पदाचा चेहरा होते. आता निवडणुका जम्मू काश्मीरच्या आहेत आणि तुम्ही त्याच्यामध्ये मोदी को हटाके हटाके बिना मैं मरूंगा नाही म्हणायचं कारण काय? ह्यांच्या लक्षात हे येत नाहीये की तुम्ही वारंवार अशा पद्धतीनं एकट्या मोदीला टार्गेट केल्यामुळे त्यांचा म्हणून जो मतदार आहे अजून कॉन्सॉलिडेट, त्यांच्या भोवती पक्का गोळा होत जात होतो. आणि ह्याचा अजून एक दुष्परिणाम म्हणजे एक बॉर्डरवरचा, काठावरचा जो पण एक मतदार आहे ज्याच्या सहानुभूती निर्माण होऊन तो पण त्यांच्याकडे निघून जातो. याचा सगळ्यात मी तुम्हाला एक सोपा पुरावा देतो. ह्यांचं अशा प्रकारचा जो नकारात्मक जो प्रचार आहे ना, म्हणजे आपल्याकडे कोणाला निवडून द्यावं याच्यासाठी मतदान होतं, कोणाला पाडायचं म्हणून मत, मतदान होत नाही. आपली लोकशाही जी आहे निवडून देण्यासाठीची लोकशाही आहे. आपल्याला प्रातिनिधिक स्वरूपामध्ये प्रतिनिधी निवडून तिथं लोकसभेमध्ये बसवायचे आहेत, कोणाला पाडायचंय अशा अर्थाने हा जो प्रचार असतो ना, हा तात्पुरता असू शकतो एक रिॲक्शनरी म्हणून, पण तुम्ही नेहमीसाठी असा प्रचार करू शकत नाही. मी तुम्हाला आकड्यामधून पुरावा देतो. दोन हजार एकोणीसला निवडणुका झाल्या होत्या, भाजपला तीनशे तीन जागा मिळाल्या. भाजपला मिळालेली आता जागा कमी झाल्या म्हणून ओरडत आहेत, प्रत्यक्षामध्ये तुम्ही मतं बघा. दोन हजार एकोणीसला भाजपला मिळालेली एकूण मतं आहेत बावीस कोटी नव्वद लाख शहात्तर हजार आठशे एकोणऐंशी आणि मतं आहेत सदतीस पॉईंट तीन सहा एकूण मतदानाच्या टक्केवारी. भाजपला दोन हजार एकोणीसला जेव्हा हे म्हणतात भाजपची मोदीची लाट आहे, स्वतःच्या जीवावर बहुमत आहे, ते आकड्यामधून म्हणजे निवडून आलेल्या खासदारांच्या, पण प्रत्यक्षात मिळालेल्या मतांची संख्या आहे बावीस कोटी नव्वद लाख शहात्तर हजार आठशे एकोणऐंशी. विकिपीडियावरती निवडणूक आयोगानं टाकलेले हे अधिकृत आकडे आहे. मतांची टक्केवारी ती सदतीस पॉईंट तीन सहा. आत्ताच्या निवडणुकीमधले काय आकडे आहेत? तेव्हा ज्यांना बावीस कोटी नव्वद लाख मिळाले होते, आता मिळालेली मतं तेवीस कोटी एकोणसाठ लाख त्र्याहत्तर हजार नऊशे पस्तीस आहेत. अडुसष्ट लाख सत्त्याण्णव हजार छप्पन म्हणजे जवळपास एकोणसत्तर लाख मतं जास्त मिळालेली आहेत Congress भाजपला. आणि तुम्ही असं म्हणता की जनता ने उनको हरा दिया.
दोन हजार एकोणीस पेक्षा दोन हजार चोवीस मध्ये भाजपच्या मतामध्ये वाढ झालेली आहे, घट नाही. टक्केवारी मतं सुद्धा एकूण याच्या जवळपास तितकेच राहिलेले आहेत. सदतीस पॉईंट तीन सहा होते, आता छत्तीस पॉईंट नाईन म्हणजे सदतीस टक्के मतं आहेत त्यांना. Congress ला, आता मी Congress असं मला सांगतो ज्याच्या नावावरती ही एवढे उड्या मारायला लागलेत. दोन हजार एकोणीस मध्ये Congress ला मिळालेली मतं होती अकरा कोटी चौऱ्याण्णव लाख पंच्याण्णव हजार दोनशे चौदा आणि जेमतेम एकोणीस पॉईंट चार नाईन म्हणजे साडे एकोणीस टक्के मतं त्यांना होती. यावेळेस त्यांना वाढ होऊन जी वाढ कितीची झालेली आहे, तेरा कोटी सदुसष्ट लाख एकोणसाठ हजार शून्य चौसष्ट इतकी मतं त्यांना मिळालेली आहेत, एकवीस पॉईंट चार शून्य म्हणजे ज मिळालेली जास्तीची मतं Congress ला एक कोटी बहात्तर लाख त्रेसष्ट हजार आठशे पन्नास आहेत आणि जवळपास दोन टक्क्याची वाढ झालेली. त्यांनाची झालेली कुठली घट टक्केवारीमध्ये थोडीशी घट आहे, जास्त घट नाही, पण त्यांची मतांची संख्या वाढलेली आहे सत्तर लाखांनी आणि तुमची पावणे दोन लाखांनी वाढलेली, पावणे दोन कोटींनी वाढलेली. पण तुम्ही प्रचार काय करायला लागलात? मोदी हार गए, मोदी डर गए आणि असं म्हणत असताना जम्मू काश्मीरमध्ये जाऊन तुम्ही प्रचार करताना मोदी जब तक हटेगा नहीं तब तक मैं मरूंगा नहीं, ह्याच्यामध्ये मोदीचा संबंध आला कुठे जम्मू काश्मीरच्या निवडणुकांमध्ये? आता तुमच्या समोर जे विषय आहे तीनशे सत्तर, तुमची काय भूमिका आहे त्याच्यावरती आणि काय भूमिका असून त्याचा तिथं उच्चार करून उपयोग काहीच नाही ना. ओमर अब्दुल्ला ज्या पद्धतीनं म्हणतात आम्ही तीनशे सत्तर पुन्हा आणू, Congress वाले काय बोलणार आहेत, मल्लिकार्जुन खडगे काय बोलणार आहेत आता? आणि आणू म्हणले तरी तुम्ही आणू शकता का? जोपर्यंत केंद्रामध्ये तुमचं सरकार येत नाही, तुम्हाला स्पष्ट बहुमत मिळत नाही, दोन तृतीयांश राज्यांच्या विधानसभेचा पाठिंबा मिळत नाही, तोपर्यंत तीनशे सत्तर आणता येत नाही. आणि तुम्ही फक्त केवळ जिथं फक्त सहा लोकसभेच्या जागा आहेत, म्हणजे एकूण भारताच्या तुलनेमध्ये कळावं म्हणून विधानसभेच्या तर जास्तीच्या जागा आहेत, फक्त सहा लोकसभेच्या जागा असलेल्या प्रदेश, त्यातली आता एक जागा गेलेली आहे म्हणजे लडाखमधली, पाच जागा आहेत फक्त. आणि तुम्ही हा असा आणतायत की तुम्हाला ते छोटं राज्य आहे अगदी, अजून त्याला राज्याचा पूर्ण दर्जाही नाहीये, युनियन टेरिटरी विथ असेंब्ली असं तिथं सध्याचं प्रोव्हिजन आहे. आणि तुम्ही तिथं जाऊन भाषण काय करताय? जब तक मोदी हटेगा नहीं तब तक मैं मरूंगा नहीं. त्याचं म्हणजे अर्थ काय काढायचा नेमका? विरोधी पक्षाची अडचण ही होऊन बसलेली की तुम्ही नकाराचं सगळं राजकारण करता. आत्ताच यांचेच नेते असलेले राहुल गांधींनी हरियाणामध्ये राम मंदिरला शिव्या घातल्या, त्याच्यावर आम्ही Video केलेला आहे. काय कारण? तिथल्या असंख्य किंवा भारतातल्या करोडो हिंदूंच्या आस्थेवरती असा हल्ला करायचं कारण काय? आता तुम्ही जेव्हा हे मुद्दे समोर उपस्थित करताय, मोदी जब तक हटेगा नहीं, हटेगा असा शब्द आहे, हम उसको हराएंगे असं म्हणलेलं नाहीये, मोदी हरेगा नाही असं तरी म्हणायला पाहिजे. त्या राष्ट्रीय चॅनलवरच्या चर्चेमध्ये हा फार चांगला मुद्दा उपस्थित केलेला होता पत्रकारांनी. तुम्ही लोकशाहीमध्ये समोरच्या पक्षाला हरवा ना, चांगली गोष्ट आहे. हटेगा नाही म्हणजे काय, हटाएंगे म्हणजे काय? हटवणार कसं तुम्ही? निवडणुका होतील, त्यांचा पराभव होईल, मगच ते आपोआप बाजूला होतील ना. हे काय बांगलादेशमध्ये ज्या पद्धतीनं आता गोंधळ झाला आणि हटवल्या गेलं त्या पंतप्रधानाला, तसं तुमचं अपेक्षित आहे काय भारतामध्ये? लोकशाही मार्गावरती तुमचा विश्वास नसेल तर मग निवडणूक लढवता कशासाठी? खडग्यांनी हे जे विधान केलेलं आहे म्हणजे निषेधार्ह तर आहेच, त्याच्यात काही वादच नाही, पण विरोधी पक्ष कशा पद्धतीनं त्यांचे सगळे भ्रम अजून सुद्धा संपायला तयार नाही. सलग तीन निवडणुका मोदींना ते हरवू शकलेले नाहीयेत आणि भाषा मात्र हटवायची करतायत. इथेच थांबूयात. धन्यवाद.